काल सायंकाळी Nandurbar तालुक्यातील कोपरलीसह ओसरली, अमळथे, होळ शिवारात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपले. यात अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. काल सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. मिरची, पपई, केळी, कापूस, सोयाबीन यासह विविध पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अनेक भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे. त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. दिलीप भगीरथ बिर्ला व सचिन वानखेडे यांच्या पाच एकर क्षेत्रातील पपई पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. तसेच मिरची पिकाचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.